श्रीराम विजय कथासार सुंदरकांड अध्याय एकोणवीस. मारुती लंकेत गेला. महेंद्र पर्वतावर उभे राहून मारुतीने रामाचे ध्यान केले. मग तोंडाने त्याने प्रचंड भुभुकार केला. एकदम उंच उड्डाण केले. त्या झपाट्याने पर्वतावरील मोठमोठे वृक्ष उन्मळून पडले. जोराचा झंझावात सुटला. समुद्र प्रचंड खवळला. पक्षी भिवून उडाले. भूमी थरथर कापू लागली. देवता मारुतीचे अद्भुत उड्डाण पाहण्यास आकाशात आल्या. हनुमंत चमकत्या विजेचा एखादा पर्वतच उडावा तसा तेजस्वी दिसत होता. तो जणू काही रामाचा बाणच. देवांनी त्याचे सामर्थ्य जोखण्यासाठी रंभेला त्याच्यापुढे पाठविले. वाटेत ती राक्षसिणीच्या रूपाने तोंड पसरून उभी राहिली. पण मारुती ते पाहून एकदम छोटा झाला. तिच्या तोंडात शिरला आणि कानातून पडला. तेव्हा ती त्याची खूप स्तुती करून परत स्वर्गात गेली. मैनाक पर्वत अचानक समुद्रातून वर आला. मारुतीला म्हणाला, माझ्या शिखरावर थोडी विश्रांती घे. पण मारुतीला कुठला वेळ. त्याने पायाने मैनाकाला पुन्हा पाण्याखाली दाबले. वाटेत प्रचंड अशी हिंसिका राक्षसीन व लंकेचे रक्षण करणारी लंकादेवी यांनी त्याला अडविले. पण मारुतीने त्यांना अजिबात जुमानले नाही. मग मारुतीने जी उंच उडी मारली ती प्रति लंकेतच पडली. रावणाची धाकटी बहीण क्रौंचा ही तिथे वास्तव्य करून होती. तिच्या असंख्य दासी तेथे सेवेसाठी होत्या. तिचा घरघर नावाचा नवरा इंद्राने ठार मारला म्हणून रावणाने तिला त्या प्रतिलंकेत ठेवले होते. मारुतीने तेथे एकदम लहान रूप घेतले. क्रौंचाने त्याला एका घासातच गिळले, पण तो तिच्या पोटात मनस्वी त्रास देऊ लागला. तेव्हा तो तिच्या पोटातून बाहेर पडावा म्हणून दासींनी अनेक उपाय केले. मारुतीने आपले शेपूट तिच्या नाकातून बाहेर काढले. ते धरून दासी जोरजोराने शक्ती लावून ओढू लागल्या. मग एकदम मारुती बाहेर आला. त्याने त्या शेपटीने दासींना गुंडाळून जमिनीवर आपटून मारले. क्रौंचा राक्षसीन पोट फुटून मेली. शिल्लक राहिलेल्या म्हाताऱ्या राक्षसिणींना मारुतीने दरडावून विचारले, बोला, लंका कोठे आहे? नाहीतर तुम्हाला पण यांच्यासारखेच मारून टाकीन. तेव्हा त्यांनी मारुतीला लंकेची दिशा दाखवली. लगेच तेथून मारुती उडाला. लंकेमधील निकुंभिला या स्थानी त्याची उडी पडली. मग लंकेत तो सर्वत्र हिंडू लागला. तेवढ्यात रात्र झाली. इंद्रजीत व त्याची पत्नी सुलोचना यांना मारुतीने त्यांच्या प्रासादात एकत्रच पाहिले. मारुतीला प्रथम वाटले, हीच तर सीता असेल व ही जर अशी परक्या माणसाबरोबर निसंकोच शय्येवर निजली असेल तर तिला दगड डोक्यात घालून ठार मारूनच टाकावे. पण एवढ्यात इंद्रजितजवळ सुलोचना रावणाबद्दल काही बोलू लागली. रामाची सीता त्या पापी रावणाने पळवून आणली म्हणून त्याची आपल्या मुखाने भरपूर निंदा करू लागली. तेव्हा ही सीता नव्हे हे त्याने ओळखले. पण तो पुढे विभीषणाच्या मंदिरात गेला व एका बाजूस लपून राहिला. तेथे रात्रीसुद्धा हरिकीर्तन चालले होते. ते पाहून हे ऐकून मारुतीला फार बरे वाटले. मारुतीने मग कणाएवढे अगदी सूक्ष्म रूप घेतले. सीतेचा शोध घेण्यास सुरुवात केली. लंकेत सर्वत्र गोहत्या, मांसाहार, मद्यपान, व्यभिचार, अनाचार सगळीकडे चालले होते असे दृश्य त्याला दिसले. वरून धार्मिकपणाचे सर्वत्र ढोंग चाललेले होते. सीता मात्र कुठेही दिसेना. तेव्हा सीतेविषयी तो नाना शंका मनात येऊन खिन्न झाला व रामाची सारखी आठवण काढू लागला. रामाचे स्मरण होताच मारुतीला नवे बळ आले. त्याने एकदम मोठे रूप धारण केले आणि तो लंकेत वाटेत वाटेल तसा भयंकर धुमाकूळ घालू लागला. तेव्हा लोक घाबरून सैरावैरा पळू लागले. राक्षसांना डोळ्यांनी अजिबात तो दिसत नव्हता. त्यामुळे भुताटकीचा भयंकर संशय येऊन सर्वजण अत्यंत भयभीत झाले. रावणाजवळ मारुती अदृश्य रूपाने गेला. त्याच्या कानाशी जाऊन कुजबुजला, रावणा, याद राख, मी रामाचा दूत म्हणून येथे आलो आहे. तुझी ही लंका मी एकटाच संपूर्ण नष्ट करीन. तुझी दाही शिरे मी स्वतः तोडून रामाला नेऊन देईल दिली असती, पण मला तशी रामाची आज्ञा नाही. आणि हे सर्व बोलून त्याने अदृश्यपणेच रावणाच्या पाठीत असा काही जोराचा शक्तिशाली दणका दिला की त्याला कितीतरी वेळ बोलताच येईना. रावण रागारागाने अंतपुरात शिरला. मारुती त्याला दिसलाच नव्हता. पण आपला आतापर्यंतचा सर्व गर्व त्या रामदूत म्हणविणाऱ्या भूताने हरविलेला आहे हे त्याने मात्र ओळखले. अशा प्रकारे अध्याय एकोणवीस समाप्त. अध्याय वीस. अशोकवनात मारुती. नंतर मारुती त्याच्या पाठोपाठ रावणाच्या अंतपुरात शिरला. तेथे असलेली एकाहून एक सुंदर शयन मंदिरे त्याने पाहिली. अनेक सुंदर स्त्रिया पाहिल्या, पण त्यात त्याला सीता कोठेच दिसेना. तो मंदिर मंदोदरीच्या मंदिरात गेला. तेथे रावण आला होता. तो रात्री हवन करीत होता. हवन झाल्यावर तो तेथून उठला. मंदोदरी त्याची सेवा करू लागली. तिला पाहताच मारुतीला अगदी प्रथम वाटले की हीच ती सीता असावी. मग त्याने ओळखले, ही काही सीता नव्हे, कारण ती रामनामाचा जप करीत नव्हती. त्याने तेथील भिंतीला कान लावला, पण भिंतीतून त्याला राम नाम ऐकू येत नव्हते. तेव्हा ती सीता नव्हेच, ती मंदोदरी असावी असा त्याने तर्क केला. तोच रावण व मंदोदरी यांचे चाललेले भाषण त्याने ऐकले. मंदोदरी रावणाला सीतेला सोडून देण्यास सांगत होती व रावण मी नक्की तसे करतो असे म्हणून तिचे खोटे समाधान करीत होता. मंदोदरीला ते खरे वाटले, त्यामुळे तिचे समाधान झाले. पण रावणाने त्याचवेळी एका दासीला सांगितले, अशोकवनात जा, सीतेचे वर्तमान ताबडतोब घेऊन ये.
ते मारुतीने ऐकले. त्याला आनंद वाटला. तो अशोकवनाकडे जाणाऱ्या दूतीच्या मागोमाग सूक्ष्म रूपाने चालला. ती अशोकवनात शिर शिरली. सीता एका विशाल अशोक वृक्षाच्या बुंध्याशी बसलेली होती. डोळे मिटलेले, ध्यान लागलेले, पण जवळच्या वृक्षातून राम राम असा ध्वनी उमटत होता. कापराचा सुगंध सगळीकडे येत होता. सीता अतिशय उदास होती. ती दूती ते दूती तेथे सीतेला पाहत पाहून परत गेली. पण मारुती तिथेच थांबला. सीतेला तेथे पाहताच त्याचा आनंद गगनात मावेना. तो रामाचे नाव घेऊन नाचू लागला. पण तो अजूनही अदृश्यच होता. आपण सीतेला प्रत्यक्ष दिसले पाहिजे असा विचार करून त्याने दृश्य रूप धारण केले. त्याने सीतेसमोर दंडवत घातले व तिच्यासमोर रामाची अंगठी ठेवली. सीता रामाचे ध्यान करीत होती. तो तिला ध्यानात रामाच्या बोटात अंगठी दिसेना. तिला खूप आश्चर्य वाटले. तिने पटकन आपले डोळे उघडले. तो अंगठी समोरच ठेवलेली दिसली. तिने ती उचलली, हृदयाशी धरली. ती त्या अंगठीजवळ बोलू लागली, हे मुद्रिके, अगं त्यांना सोडून तू इथे का आलीस? तुला त्यांची अंगुली सोडून इकडे येव येववले तरी कसे? तू त्या रामलक्ष्मणांचे वृत्त तरी मला सांग. तेव्हा तेथे पहा पहा तेव्हा तेथे पहारेकरी असलेल्या राक्षसिणी तिच्यावर खेकसू लागल्या. तेव्हा मात्र मारुतीने आपले वज्रासारखे शेपूट मोठे वाढवून त्या राक्षसिणींना झोडपून काढले. कितीतरी मरून गेल्या, कितीतरी चिरडून ओरडल्या. सीता रामाच्या आठवणी काढत होती. स्वतःलाच दोष देऊन रडत होत लागली. मग त्या वृक्षाच्या सीतेच्या डोक्यावरील फांदीवर बसून मारुती हळूहळू मधुर आवाजात रामाचे वर्णन गाऊ लागला. तिने आपले डोळे पुसले, मुद्रिकेकडे पाहिले. कान देऊन ती मारुती म्हणत असलेले गाणे ऐकू लागली. मारुती गात होता. रामाचे वनगमन, त्याने पंचवटीत येणे, जटायूचा वध, किष्किंधेस आगमन हे सगळे तो गाण्यातून सांगत होता. आणि शेवटी म्हणाला, त्या रामाचा दास रावणाची ही लंका संपूर्ण उद्ध्वस्त करून आता सीतामाईचे दर्शन करण्यासाठी मी अशोकवनात आलो आहे. सीतेला मग मात्र राहावेना. ती त्या वृक्षालाच नमस्कार करून धन्य धन्य म्हणू लागली. तो गाणे थांबले. काही कपट आहे अशी तिला शंका आली. तिने वेणीदंड काढला व वृक्षाच्या फांदीला बांधला. ती निर्वाणीचे बोलू लागली, आता इथे राम आला नाही तर मी जीव देईन आणि फास लावेन. तेव्हा मात्र न राहून राम मारुती एकदम म्हणाला, पलीकडे रामप्रभू आले आहेत. सीता थांबली. तिने वर पाहिले. तो सोन्यासारखे तेजस्वी शरीर असलेला एक लहान वानर. तो उडी मारून खाली उतरला. सीतेसमोर नमस्कार करून म्हणाला, सीतामाई, रडू नका. मी रामाचा दूत आहे. रामचंद्र किष्किंधेपर्यंत आले आहेत. सीता आनंदित झाली. तिने अंगठी पुन्हा हृदयाशी धरली. मग विचारले, तू रामाचा दूत म्हणवतोस तर त्याने तुला काही खूण काही सांगितली आहे का?
मारुती म्हणाला, कैकेयीसमोर रामाने स्वतः तुम्हाला वल्कले नेसवली. सीता म्हणाली, होय, ही गोष्ट खरी आहे. तू रामाचा काय निरोप आणलेला आहेस? आपण काही दिवस असाच धीर धरावा. प्रचंड वानरसेना घेऊन राम लक्ष्मण लंकेवर स्वारी करतील. आम्ही वानर रावणाच्या या लंकेचा विध्वंस करणार. रामचंद्र रावणाचा वध करतील. तुम्हाला पुन्हा अयोध्येला घेऊन जातील. थोडे धैर्य धरा. मारुती म्हणाला. सीता म्हणाली, अरे तू तर लहानसा दिसतोस. सगळे वानर तुझ्या एवढे असेल तर तुझी तुम्ही येथील अकराळ विक्राळ अत्यंत बलशाली व दुष्ट राक्षसांचा नाश कसा काय करणार? हे ऐकताच तिच्यासमोर मारुतीने फारच मोठे रूप धारण केले. सीता म्हणाली, तू तर रुद्रावतार आहेस. मग मारुती म्हणाला, माते, मी सारी लंका पालथी घालीन, पण रघुनाथाला ते आवडणार नाही. मी काय, माझ्यापेक्षाही मोठे बलवान वानर किष्किंधेत आहेत. ते तर काळाला सुद्धा शिक्षा करतील. सीता म्हणाली, हनुमंता, तू सागर ओलांडून आला तरी कसास? हनुमंत म्हणाला, राममुद्रिकेच्या पुण्याईनेच मी सागर ओलांडून आलो आणि तुमचे चिंतन करूनच मला प्राणशक्ती पुरेशी आली. माई, आता मात्र खरी भूक लागली आहे. या वनात पुष्कळ फळे दिसतात. मी आपल्या हातांनीच काढून खाईन. खाऊ का? सीता म्हणाली, या वनात सदोदित रक्षण करण्यासाठी साठ हजार मोठमोठे बलिष्ठ राक्षस रावणाने ठेवलेले आहेत. तोच मारुती भुकेने खूप कासावीस झाला. त्याने सीतेसमोरच भूमीवर लोळण घातली. फळांविना प्राण गेला तर रामाला सीता कोठे आहे हे कोण सांगणार, असे म्हणत व्याकुळतेने विव्हळू लागला. तेव्हा सीतेला त्याची दया येऊन तिने म्हटले, बरे बरे, तू खाली पडलेली फळे खा, झाडावर मात्र चढू नकोस. मारुती उठला. जे वृक्ष राम स्मरण करीत होते ते मात्र त्याने अजिबात उपटले नाहीत. बाकीचे तो भराभर उपटू लागला. पटापट फळे उचलून तोंडात टाकू लागला. तेथे जे राक्षस राखणदार होते ते सर्व डाराडूर झोपलेले होते. हनुमंताने नाना प्रकारच्या वृक्षांची फळे भक्षण केली. तो जोरजोराने झाडे झोडपू लागला. तेव्हा सर्व राक्षस जागे झाले. ते मारुतीच्या अंगावर धावले. मारुतीने आपले शेपूट लांब केले. राक्षसांना त्याने शेपटीने वेढून उंच उचलले व आवळून आपटून मारून टाकले. ते पाहून हाहाकार करीत बाकीचे राक्षस सैरावैरा पळाले. ते रावणाच्या सभेत गेले. त्यांनी रावणाला सांगितले, एक मोठा वानर आलेला आहे. सगळे अशोकवन त्याने उद्ध्वस्त केलेले आहे. कितीतरी राक्षस त्याने मारले. त्याच्यापासून आम्हाला सोडवा. रावणाने पुन्हा नव्याने ऐंशी हजार राक्षसांना मारुती धरण्यासाठी पाठवले. अशोकवनात मारुती स्वस्थपणे फळांवर ताव मारीत बसला होता. त्याचा प्रताप पाहून सीता आनंदित झाली. त्रिजटा राक्षसी मात्र मारुतीला जास्तीत जास्त प्रोत्साहन देत होती.
मोठमोठ्याने आरडत ओरडत राक्षस त्या वनात शिरले. जंबूमाली राक्षस त्यांचा सर्वांचा मुख्य होता. त्याने मोठमोठ्याने हाका मारीत मारुतीला आव्हान केले. तोच मारुतीने त्याला अशी जोरात लाथ मारली की त्याचे पोटच फुटले. राक्षसांनी एकच हल्ला कल्लोळ केला. त्यांची डोळ्यादेखत त्यांचा प्रमुख जंबूमाली फणसासारखा फुटला होता. रावणाला हे वृत्त कळले. मग त्याने आणखी पाच सेनापती व एक लक्ष राक्षस त्याच्यावर पाठविले. पण मारुतीने एक मोठी फांदी आपल्या हातात घेतली. शेपटाने शेकडो राक्षस बांधून तो त्या फांदीने झोडपून मारू लागला. मुसळाने ज्याप्रमाणे तांदूळ तांदूळ कांडावे असे त्याने राक्षस कांडून कांडून ठार मारले. रावणाने आपले सात पराक्रमी मुलगे मारुतीवर चाल करून पाठविले. त्यांनाही त्याने ठार केले. मग रावणाने अख्ख्या अखिया नावाचा बलाढ्य राक्षस मारुतीवर आक्रमणासाठी पाठवला. त्याने अखियाला मुसळाने डोके फोडून मारून टाकले. ते पाहून आसाळी नावाच्या भयंकर राक्षसीने धावत येऊन मारुतीला दोन्ही हातांनी उचलले व पटकन तोंडात टाकले. तिने मारुतीला खाल्ले म्हणून सर्व राक्षस आनंदाने टाळ्या पिटू लागले. रावणाला त्याच्या हेरांनी हे वृत्त सांगितले. तेव्हा रावणाने अतिशय आनंदाने सर्वत्र साखर वाटली. पण मारुती त्या आसाळीच्या पोटात उतरला आणि एकदम मोठे रूप घेऊन तिचे पोट फाडून तो बाहेर आला. मोठा आक्रोश करीत ती प्रचंड राक्षसीण धरणीवर कोसळली व मरण पावली. रावणाला ते कळले तेव्हा त्याला वाटले, कुठून हे वानराचे विघ्न आले आहे कळतच नाही. याचे पारिपत्य कसे करावे? त्याने आपला पुत्र मेघनाद म्हणजे इंद्रजित याला यासंबंधी विचार करण्यासाठी पाठविले. अशा प्रकारे अध्याय वीस येथे समाप्त झाला.